नेवासा येथे शेतकऱ्यांच्या फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्पाचा गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते शुभारंभ. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्प नवीन क्रांतिकारी पाऊल, गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज. नेवासा येथे शेतकऱ्यांच्या फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्पाचा शुभारंभ श्री क्षेत्र देवगड गुरुदेव दत्तपीठाचे महंत गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्प नवीन क्रांतिकारी पाऊल असल्याचे प्रतिपादन गुरुवर्य श्री भास्करगिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. गुरुवर्य श्री भास्करगिरीजी बाबांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे, उद्योजक बाळासाहेब शिंदे, संतसेवक बाळकृष्ण महाराज कानडे, धर्मप्रचारक आबा मुळे सर, नेवासा तालुका ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे रेवणनाथ कापसे, ॲडव्होकेट काका गायके, नगरसेवक संदीप बेहळे, संतोष काळे सर, बालेंद्र पोतदार, ॲडव्होकेट उद्धवराव कारले, रमेश पंडुरे, संतोष पंडुरे, विवेक नन्नवरे, राहुल मुंडलिक, अमित मुथा, इंजिनियर कृष्णा कोलते, प्रकल्प प्रमुख सचिन गव्हाणे, संचालक संतोष गव्हाणे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्पातील मशिनरीचे उद्घाटन गुरुवर्य श्री भास्करगिरीजी बाबांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उभारण्यात आलेल्या कोल्ड स्टोरेज, डिहायड्रेशन व रायपनिंग चेंबरची त्यांनी पाहणी केली. फळे भाजीपाला प्रक्रिया प्रकल्पाचे प्रमुख सचिन गव्हाणे यांनी स्वागत केले. गुरुवर्य भास्करगिरी बाबांचे प्रकल्प मार्गदर्शक रामदास गव्हाणे यांच्या हस्ते संतपूजन करण्यात आले. सचिन गव्हाणे यांनी फळे भाजीपाला प्रक्रिया उद्योग प्रकल्पाची माहिती यावेळी बोलताना दिली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
चांगलं आपण हे चालवत राहावं. अधूनमधून मार्गदर्शन जे लागेल ते ढगे सरासारखे आपल्याला कृषी अधिकारी आहेतच. त्यांनी मगाशी सांगितलं की माझ्याबरोबर चाला राहुरी विद्यापीठामध्ये, तिथे सगळं सांगितलं जातं. विद्यापीठ हे काय सगळे प्रयोग करतात आणि आपल्याला सांगतात. शेवटी पांगुळगाडा हातात देणं हे विद्यापीठाचं काम आहे, पण पांगुळगाडा पांगुळगाडा हातात घेऊन तो ढकलणं तर आपलं काम आहे ना, ते काय ढकलायला येऊ शकणार नाही. म्हणून त्यांच्याकडून तंत्र प्राप्त करून घ्यायचं आहे कृषी विद्यापीठाकडून विद्यापीठाकडून अधिकाऱ्याकडून वेळोवेळी मार्गदर्शन त्यांचं घ्यायचं आहे आणि आपले कष्ट, आपली जिद्द, आपले सर्व परिवाराचे त्याच्यामध्ये सर्व कष्ट एकत्र करून हे उद्योग आपल्याला लहानाचे मोठे करायचे आहेत आणि आत्मनिर्भर आत्मनिर्भर भारत जे सगळं आपल्या प्रधानमंत्र्यांचं स्वप्न आहे ते या दृष्टीने आपण साकार करूया. हीच आज आम्ही विनम्र सर्वांना प्रार्थना.